आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सी एम सी भरती दोन हजार चोवीस केंद्रीय वखार महामंडळात एकशे एकोणऐंशी जागासाठी वॅकन्सी निघलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणकोणत्या पदासाठी इथे वॅकन्सी आहेत? तर इथे मॅनेजमेंट ट्रेनी पदाचे नाव बघू शकता, मॅनेजमेंट ट्रेनी जनरल याच्यासाठी चाळीस अशा वॅकन्सी आहेत. मॅनेजमेंट ट्रेनी टेक्निकल याच्यासाठी त्रे तेरा अशा वॅकन्सी आहेत. अकाउंटंटसाठी झिरो म्हणजे इथं नऊ अशा वॅकन्सी आहेत. इथे सुप्रिटेंडेंट जनरल याच्यासाठी बावीस आहेत. ज्युनियर टेक टेक्निकल असिस्टंटसाठी एक्क्याऐंशी अशा वॅकन्सी आहेत आणि superintendent general S R D N सीसाठी झिरो दोन म्हणजे अशा दोन अशा वॅकन्सी आहेत. Junior technical assistant S R D N E दहा अशा वॅकन्सी आहेत. Junior technical assistant S R D U T Ladakh याच्यासाठी अशा दोन अशा वॅकन्सी इथे दिलेल्या आहेत. तर टोटल इथे एकशे एकोणऐंशी अशा वॅकन्सी आहेत. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे मित्रांनो? तर याच्यासाठी M B A personnel management, human resource, H R, तर industrial relation, marketing management, supply chain management पद क्रमांक एकसाठी अशी एवढी तुमचं क्रायटेरिया सांगितलेला आहे शैक्षणिक पात्रता. त्याच्यानंतर मित्रांनो, पद क्रमांक दोनसाठी प्रथम श्रेणी कृषी पदव्युत्तर पदवी, कोणती पण कृषीमधली तुमची पदवी असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मायक्रोबायोलॉजी, बायोकेमिस्ट्री किंवा पदव्युत्तर पदवी बायोकेमिस्ट्री, झुलॉजी आणि इटोमॉलॉजी ही पण तुम्हाला इथे शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे पद क्रमांक दोनसाठी. पद क्रमांक तीनसाठी सांगितलेलं आहे एम एम कॉम किंवा B A commerce, B C A याचा त्याच्यासोबतच तीन वर्षाचा तुम्हाला इथे अनुभव असणं गरजेचं आहे. तसेच पद क्रमांक चारसाठी कोणत्याही शाखेतील पदवी असणे गरजेचं आहे. पद क्रमांक पाचसाठी कृषी पदवी किंवा झुलॉजी, केमिस्ट्री, बायो केमिस्ट्री असं तुमचं इथे शैक्षणिक पात्रता सांगितलेलं आहे. सहासाठी कोणत्याही शाखेची पदवी पाहिजे, कोणते पण असेल तुमचं M Com, B Com, B A, B S C कोणती पण तुम्हाला इथे पदवी लागणार आहे. सातसाठी कृषी पदवी किंवा झुलॉजी, केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री असं तुम्हाला इथे शैक्षणिक पात्रता सांगितलेले आहे. आठसाठी कृषी पदवी, झुलॉजी, बायोकेमिस्ट्री इथे तुम्हाला पाहिजे. तर वयाची अट काय सांगितलेली एस सी एस टीसाठी तर पाच वर्षाची सूट दिली आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची इथे सूट दिलेली आहे. तर टोटल पद क्रमांक एक, दोन, दोन, पाच, सात, आठ याच्यासाठी अठरा ते पंचवीस अशी वयाची अट आहे आणि पद क्रमांक तीन, चार, सहा अठरा ते तीस अशी इथे वयाची अट इथे सांगितलेलं आहे. तर नोकरीचं ठिकाण कुठं पण आहे, संपूर्ण इंडियामध्ये कुठं पण तुम्हाला इथे याचं नोकरीचं ठिकाण सांगितलेलं आहे.
तर मित्रांनो, याच्यासाठी फीस किती राहणार आहे? General, O B C, E W एससाठी येथे तेराशे पन्नास अशी फीस राहणार आहे. S C, S T, P W D, E X S man महिलांसाठी इथे पाचशे रुपये अशी फीस राहणार राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर इथे अजून परीक्षेचा अजून तारीख कळवण्यात येणार आहे लवकरातच. तर ही बघू शकता मित्रांनो, ही आहे ऑनलाईन ऑनलाईन याची नोटिफिकेशन, भरतीची नोटिफिकेशन. जर मित्रांनो तुम्हाला जर पाहिजे असेल ही नोटिफिकेशन, तर मित्रांनो मी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये बघू शकता मॅनेजमेंट ट्रेनिंगसाठी किती पेमेंट राहणार आहे. टोटल साठ हजार ते इथे एक लाख ऐंशी असं इथे पेमेंट सांगितलेलं आहे. टोटल वॅकन्सी चार आहेत. यू आरसाठी एकोणीस, ओ बी सीसाठी अकरा, ई डब्ल्यू एससाठी चार, एस सीसाठी तीन आणि एस टीसाठी तीन, अशा पी डब्ल्यूसाठी दोन, अशा टोटल चाळीस अशा वॅकन्सी इथे मॅनेजमेंट ट्रेनिंग जनरलसाठी इथे सांगितलेल्या आहेत. तर दोनमध्ये मॅनेजमेंट ट्रेनिंग टेक्निकलसाठी इथे पण ई डब्ल्यू एससाठी एक, ओ बी सीसाठी तीन, एस सीसाठी एक, यू आरसाठी आठ आणि पी डब्ल्यूसाठी एक अशा टोटल तेरा अशा वॅकन्सी सांगितलेल्या आहेत. अकाउंटंटच्या यू आरसाठी एक आणि ई डब्ल्यूसाठी एक अशा टोटल किंवा एस सीसाठी चार आणि एस टीसाठी एक बॅकलॉग म्हणून येण्यात इथं घेतलेल्या आहेत. ओ बीसाठी दोन, पी डब्ल्यूसाठी एक अशा टोटल नऊ अशा वॅकन्सी आहेत. तर याच्यामध्ये टोटल नऊ अशा वॅकन्सी आहेत आणि पेमेंट इथे चाळीस हजार ते एक लाख चाळीसपर्यंत इथे सांगितलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ह्याचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो तर मित्रांनो ह्याच्यासोबतच तुमची एक ऑनलाईन एक्झामिनेशन पण होणार आहे. Professional knowledge, general knowledge, English knowledge असे आणि किंवा कॅम्प्युटर ॲप्टिट्यूड होणार आहे. त्याचं डाटा अनालायसिस असे क्वालिटी ॲप्टिट्यूड असे टोटल तुमचे नंबर ऑफ क्वेश्चन दोनशे राहणार, तर मार्क मॅक्झिमम मार्क दोनशे राहणार, तर टाईम राहणार आहे दोन तास तीस मिनिटाचा असा टाईम राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशीच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.